महाविकास आघाडी आज विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे. मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीचा महामेळावा आज होतोय. मुंबईमध्ये महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन आज पाहायला मिळेल. उद्धव ठाकरे हे प्रचार प्रमुख असतील. उद्धव ठाकरे, sharadpawar आणि काँग्रेसचे नेते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार अशी माहिती मिळते. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडीचा हा महामेळावा आज मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, सध्या आपण पाहतोय की महाविकास आघाडीचा हा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे सध्या तयारी सुरू आहे, कोणकोणते महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत?
गौरी, आपण जर पाहिलं तर आज महाविकास आघाडीचा पदाधिकारी मेळावा हा मुंबईतील षण्मुखानंद सभागृह या ठिकाणी होतोय आणि महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजचा महत्त्वपूर्ण. आपण जर पाहिलं षण्मुखानंद हॉलच्या परिसरात आणि केली प्रत्येक आघाडीतले
देखील लावण्यात आलेला आणि निर्धार विजयाचा महाराष्ट्राच्या उत्कर्षाचा अशी टॅगलाईन जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कारण की आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीत जे यश महाविकास आघाडीला मिळालं आणि त्यानंतर आता विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या होऊ घातलेल्या आणि या सगळ्या संदर्भातली तयारी जी आहे त्याच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो आजपासूनच फुटण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर अनेक मुद्द्यांवर जे आहे ते आजच्या या मार्गदर्शन मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार पक्षाचे नेते sharadpawar आणि काँग्रेसचे नेते नाना पटोले आज मार्गदर्शन करणार आहेत पदाधिकाऱ्यांना. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांच्या भाषणाकडे जे आहे ते प्रत्येकाचं लक्ष लागलेला असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण की वक्फ बोर्डाचा निर्णय असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर सध्या महायुती सरकारकडून ज्या योजना सध्या सुरू आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना ज्या सुरू आहेत, यावर उद्धव ठाकरे हे पदाधिकाऱ्यांशी बोलताना काय नेमकं सांगतायत ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी जे sharadpawar असतील किंवा नाना पटोले असतील हे देखील या महाविकास आघाडीच्या पदाधिकारी
या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना नेमकं काय संबोधतात ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कारण की आजचा हा मेळावा जो आहे तो आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा आहे.
हो, नक्कीच
कारण की या मेळाव्यानंतर जे आहे ते प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जे आहे ते पदाधिकारी आजपासून तयारीला लागणार आहेत विधानसभा निवडणुकीच्या जे आहे ग्राउंड लेवलपासून जे आहे ते.
नक्कीच नक्कीच धनंजय, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.